नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी मागे तुम्हाला सांगितलेलं आहे, जर तुम्हाला खरं एका वर्षामध्ये सरकारी नोकरी मिळवायची असेल तर तुम्हाला सरळ सेवेची तयारी करणं योग्य ठरेल. आता काही विद्यार्थ्यांना मिळणार नाही, त्यामागचं कारण फार वेगळं आहे. ते कारण ज्यांना मिळालं नाही ते कारण त्यांनी शोधून घ्यायचं आहे, पण ज्यांना मिळालेलं आहे त्यांना कारण शोधण्याची आवश्यकता नाही. जर खरं व्यवस्थित तयारी जर तुम्ही केली तर मला असं वाटतं की एका वर्षामध्ये तुम्ही सरळ सेवा परीक्षा क्रॅक करू शकता, काही याच्यामध्ये शंका नाही. आणि 2025चा विचार जर केला तर भरमसाठ जाहिराती या येणार आहे आणि जाहिराती या येत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली, त्यानंतर कल्याण डोंबिवलीची जाहिरात आली, पोलीस भरतीचं मोठी अपडेट आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात ज्याच्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवतोय ती अपडेट आहे तलाठी परीक्षेबाबत. आणि तलाठीचा विचार केला तर महाराष्ट्रातील जवळपास 90% विद्यार्थी तलाठीची तयारी करतात. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांची एक आवडती पोस्ट आहे तलाठी. या तलाठी बाबत आज तुम्हाला मी अपडेट देणार आहे की जाहिरात तलाठीची कधी येणार आहे, किती पदांची येणार आहे वगैरे वगैरे. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ व्यवस्थित बघावा लागेल, तर तलाठी होण्याचं तुमचं स्वप्न काय होईल, पूर्ण होईल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, एक हे शासनाचं पत्रक आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय यांचं हे एक पत्र आहे. दिनांक बघू शकता तुम्ही, 10/3/2025 चं हे पत्रक होतं, परंतु हे नवीन अपडेटेड काय आहे पत्रक आहे. तर या ठिकाणी बघा, सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, विषय आहे तलाठी पदभरती 2023 बाबत. आता 2023 मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये तलाठीची जाहिरात, सॉरी तलाठीची परीक्षा झालेली होती आणि त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शनही झालेलं होतं. परंतु जेही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं सगळ्यांना नियुक्तीपत्र मिळालं का, तर नियुक्तीपत्र सगळ्यांना अजून मिळालेलं नाही. तर त्यांनी एक तारीख दिलेली आहे की त्या त्या तारखेपर्यंत त्यांना नियुक्तीपत्र आता देण्यात येईल आणि त्यानंतर शासनाकडे कळेल की अजून रिक्त पद किती आहेत आणि त्या रिक्त पदानुसार पुढची जाहिरात कधी काढायची, किती पदांची काढायची, याविषयी आपल्याला आजही चर्चा करायची आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला कळेल की काय आहे, कशा पद्धतीने आहे. तर बघा, या ठिकाणी तलाठी पदभरती 2023 अनुषंगाने एकूण 4763 रिक्त पदांकरिता 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीमध्ये TCS company मार्फत Online पद्धतीने परीक्षा घेण्यात आली होती. दिनांक 11/3/2024 रोजी राज्यातील सर्व 36 जिल्ह्यातील जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. तसेच निवड याद्या व प्रतीक्षा यादी 14/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. म्हणजेच काय, तर एक वेटिंग लिस्ट निवड यादी त्यांनी तयारी केलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांना नियुक्ती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर आपण एक महत्वाचं या ठिकाणी चर्चा करू, बाकी चर्चा ह्या करण्यापेक्षा.
हे बघा, हे महत्वाचं आपल्यासाठी 4 नंबरचं. यास्तव निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती 2023. आता याला विलंब का झालेला होता, म्हणजे तुम्हाला माहिती आहे लोकसभा विधानसभेचे इलेक्शन असल्यामुळे विलंब याला झालेला होता. उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती 2023 बाबत निवड सूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी 6 महिने इतका म्हणजेच 13/9/2025 पर्यंत वाढवण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. 13/9/2025 ही तारीख लक्षात ठेवा. 13/9/2025 म्हणजे 13 सप्टेंबर पर्यंत जे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांना नियुक्तीपत्र, अपॉइंटमेंट लेटर मिळणार आहे. मग त्यानंतर ही जी भरती प्रक्रिया आहे 2023 ची ही पूर्ण पडलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. मग आता नवीन भरतीचं काय, तर नवीन आतापर्यंत जवळपास 3000 पद हे आतापर्यंत रिक्त आहे आणि त्यानंतर आणखी जे पद आहे किती रिक्त असतील ते शासनाला कळवण्यात येईल आणि त्यानुसार सप्टेंबर जो महिना आहे तर सप्टेंबर महिन्याच्या नंतर ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, जानेवारी असेल, कधीही तलाठीची जाहिरात ही मोठी 3.5, 4, 5 हजार पदांची मोठी जाहिरात येऊ शकते. म्हणजे असं पकडून नका चालू की तुमच्याकडे फार वेळ आहे असं नाही. आणि त्यातल्या त्यात एक आनंदाची बाब आहे तुमच्यासाठी, ती म्हणजे पुढची परीक्षा जी तलाठीची आहे ती MPSC घेणार आहे असे एक संकेत आहे. ही पण एक आनंदाची तुमच्यासाठी बाब आहे. म्हणजे काय, तर MPSC चे एक जे ट्रस्ट आहे, विश्वास आहे, तो आगळा वेगळा आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे MPSC ही परीक्षा घेणार आहे असाही त्या ठिकाणी एक संकेत आहे. घेतलं तर आनंदाची गोष्ट आहे, समजा नाही घेतलं, TCS ने जरी घेतलं, ज्याला बनायचं तो बनणारच आहे. तर मागच्या तलाठीचा जर विचार केला तर तुम्ही मेरिट कसं गेलेलं आहे, कारण ती पर्सेंटाईल नावाची पद्धत आहे, ती मेथड आहे, त्यानुसार तुम्ही बघितलं 204 आणि 208, 200 पैकी असेही गुण काही विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. मी या सर्वांचा जर विचार केला तुम्ही तर तलाठीची ही जी परीक्षा आहे, जी जाहिरात येणार आहे, ती काय एवढी सोपी असणार आहे का? अजिबात नाही. भरमसाठ तुम्हाला चांगली तयारी करावी लागेल तर तुमचं सिलेक्शन होईल, यात काही शंका नाही. तर विद्यार्थ्यांची डिमांड पण असते आणि डिमांड असली नसली तरी आपण तलाठीसाठी स्पेशल Online बॅच ही सुरू करत असतो. स्पेशल Online आणि Offline दोन्ही पद्धतीची बॅच असते तलाठीसाठी आणि बॅच सायंकाळी असते. Online Offline म्हणजे इथे येऊन नाशिकला विद्यार्थी क्लासरूम बॅच पण करू शकतात, तीही सुविधा आहे. लाईव्ह लेक्चर आपण सायंकाळी घेत असतो, ते जर तुम्ही बघितलं नाही तर रेकॉर्डिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीची आपली जी बॅच आहे ती लवकरच आपण लॉन्च करून ही स्पेशल बॅच असणार आहे. याच्यामध्ये आतापर्यंत एक पण लेक्चर झालेले नाही, पहिल्यापासून बेसिक पासून सर्व लेक्चर हे घेतले जातील तलाठी स्पेशल.
बेसिक पासून. आता तलाठी जरी स्पेशल आहे तरी तुम्हाला माहिती आहे की सगळ्या परीक्षांना हे कामी येणार आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यालाही कामी येईल, वनरक्षकची भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यालाही कामी येईल, मनपाची सगळे सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांना ही बॅच कामी येईल. परंतु एक महत्वाची म्हणजे फोकस कशावरती असेल तर तलाठीवरती, आणि तलाठी एक टार्गेट असेल अशी ही बॅच आहे. तर 15 जुलै पासून आपण ही बॅच सुरू करणार आहोत. 15 जुलै पासून, 15 जुलै सायंकाळी 6 वाजता आपले लाईव्ह लेक्चर याचे असतील आणि विद्यार्थी जे इथे येतील त्यांच्यासाठी सुद्धा Offline लेक्चर सायंकाळी 6 वाजता एक हायब्रिड प्रकारची आपली एक अत्याधुनिक आणि एक टेक्नॉलॉजीची बॅच आपली ही असणार आहे. आणि यामध्ये सगळे विषय शिकवणार, सोबत सगळ्या महत्वाच्या नोट्स, सगळे टेस्ट पेपर, सगळं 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 तुम्हाला मिळणार आहे. त्याचाच बेनिफिट अपकमिंग जी भरती कधी पण येऊ, 4 महिने, 6 महिने, 8 महिने, 10 महिने, 12 महिने कधीही येऊ द्या, ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुमचा निकाल येईल, याच्यामध्ये काही एक शंका नाही. त्यासाठी तुम्हाला तयारी आतापासून करावी लागेल. ज्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे, प्रवेश घेण्याची इच्छापेक्षा ज्यांना तलाठी बनायचं आहे त्यांनी ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. 8855939925 या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून तिथे तुम्ही मेन्शन करायचं आहे की मला talathi special online batch join करायची आहे, मी व्हिडिओ बघितलेला आहे. बाकी तुम्हाला सगळी प्रोसेस ही पाठवण्यात येईल. आता प्रश्न पडला असेल फी किती द्या, काय द्यायची द्या, आपण काही जास्त फी घेत पण नाही, जेवढे असेल तेवढे देऊन टाका, फक्त तलाठी बना एवढे की इच्छा आहे. चालेल, थांबू आपण. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाठवायचा आहे, म्हणजे त्यांना अपडेट कळेल आणि तलाठी होण्याचं त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. धन्यवाद. Thank you, thank you very much.